पावसानंतर आ- चाळीसगाव शहराचा आनंदवाडी हा जो भाग आहे, हा भाग भौगोलिकदृष्ट्या असा आहे की सगळीकडून उतार आनंदवाडीकडे आहे आणि आनंदवाडीमध्ये संपूर्ण पाणी जाण्यासाठी, रस्ता क्रॉस करून नाल्यामध्ये जाण्यासाठी एकमेव पाईप आहे जो की या रेल्वे पुलाखालून येतो. परंतु हा पाईप कोणत्या तरी कारणाने ब्लॉक झाला आहे आणि या ब्लॉक झालेल्या पाईपमुळे पाणी जे आहे ते आनंदवाडीमधून बाहेर निघत निघू शकत नाही आहे. या अनुषंगाने नगरपालिकेने काल दुपारीपासून, जेव्हापासून हे पाणी साचायला लागलं त्या तेव्हापासून नगरपालिकेची टीम कार्यरत होती. परंतु आनंदवाडी भागाकडून अशी परिस्थिती आहे की त्या ठिकाणी पाईपजवळ आमच्या कर्मचाऱ्यांना पोहोचता येत नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी आहे. तिथं जर कर्मचारी पोहोचला तर त्याच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे ह्या अपोजिट साईडने काम सुरू करून त्यामध्ये जे पाईप येतात लोखंडी ते वेल्डिंग करून आतमध्ये त्याला फायर गाडीचं होज लावूनमध्ये पाणी मारण्याचं काम काल आम्ही केलं. परंतु दोनदा त्या प्रक्रियेदरम्यान असं झालं की ते पाईप जे आहेत ते वेल्डिंग निघून तुटून आतमध्येच राहिले. त्यामुळे हे अजून पाईप उपलब्ध करून घेऊन या साईडनेच काम करून तो पाईप मोकळा करण्याचं काम जे आहे नगरपालिकेकडून चालू आहे आणि नगरपालिकेची टीम आज ते काम पूर्ण झाल्याशिवाय या जागेवरून हलणार नाही.
बरं, एक गोष्ट.